swarajyavarta, आवाज जनसामान्याचा.
विम्याचा विषय असो, पीक विम्याचे जे निकष लावलेले आहेत त्या निकषामध्ये काही शेतकरी जे सुटलेले आहेत त्यांनाही आपण त्यात त्वरित समाविष्ट करून ह्या शासनाकडे आमच्या ज्या कळकळीच्या मागण्या आहे आणि आज प्रशासनचा जो दबदबा राज्यात ह्या गुन्हेगारी प्रवृत्ती वाढते आहे, आज महिला सुरक्षित नाही, मुली सुरक्षित नाही, तर ह्यासाठी आपण पाठपुराठा आपल्या माध्यमातून करावा हे आम्ही मुक्ताईनगर तालुका काँग्रेस कमिटीतर्फे आपणास विनंती करतो.
महाराष्ट्र राज्यातील महायुती सरकारच्या विरोधात मुक्ताईनगर तालुका काँग्रेसतर्फे आंदोलन. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रांताध्यक्ष माननीय हर्षवर्धनजी सपकाळ व जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हा अध्यक्ष माननीय बाळासाहेब प्रदीपराव पवार यांच्या सूचनेवरून मुक्ताईनगर तालुका काँग्रेस कमिटीतर्फे महाराष्ट्रातील महायुती सरकारच्या विरोधात तीव्र आंदोलन करून निवेदन देण्यात आले. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शेतकरी, शेतमजूर, लाडकी बहीण योजनेच्या निवडणुकीनंतर भूमजा करून अपात्र ठरविणे, वीज माफी, कर्जमाफी, रासायनिक खते, बी बियाणे, कृषी अवजारेवरील जीएसटी मुक्त करणे यासाठी निवडणूकमध्ये दिलेली आश्वासने न पडल्यामुळे व शेतकऱ्याच्या शेतमालाला आधारभूत मूल्याने खरेदी न करणे याबाबतीत सरकार कोणतेच निर्णय घेत नाही, म्हणून या सरकारच्या विरोधात आंदोलन करून निवासी तहसीलदार डॉक्टर अनिकेत वाळे यांना निवेदन देण्यात आले.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा, शेतकरी राजाचा, शेतकरी राजाचा.
याप्रसंगी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सदस्य डॉक्टर जगदीश पाटील, तालुका अध्यक्ष दिनेश पाटील, जिल्हा सरचिटणीस संजय पाटील, जिल्हा उपाध्यक्ष भोईसर, जिल्हा उपाध्यक्ष शरद महाजन, सांस्कृतिक सेलचे गुलाबराव महाराज, SSC sale जिल्हा उपाध्यक्ष BD Gavai साहेब, भाऊराव महाजन, शिवाजी पाटील, किसान सेलचे तालुका प्रमुख संजय चौधरी, तालुका उपाध्यक्ष नामदेवराव भोई, युवक काँग्रेस विधानसभा अध्यक्ष राजेंद्र जाधव, अल्पसंख्याक शहर अध्यक्ष आरिफ रब्बानी, समाधान पाटील, काँग्रेसचे कार्यकर्ते, शेतकरी व शेतमजूर हजर होते.
आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच दिवशी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय हर्षवर्धनजी सपकाळ साहेब व आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय प्रदीपदादा यांच्या सूचनेवरून जिल्ह्यात नव्हे तर पूर्ण राज्यात आजच्याच दिवशी एकाच दिवशी सर्व तहसील कार्यालयामध्ये आम्ही आज निवेदन देतो आहे. जे शेतकऱ्यांना ह्या शासनाने जे आमिष दाखवून कर्जमाफी देऊ, हमी भावात सोयाबीन असो, कपाशी असो खरेदी करू, त्याचप्रमाणे शेतमालाच्या वस्तूवरती जे विम्याचा विषय असो, पीक विम्याचे जे निकष लावलेले आहेत त्या निकषामध्ये काही शेतकरी जे सुटलेले आहेत त्यांनाही आपण त्यात त्वरित समाविष्ट करून ह्या शासनाकडे आमच्या ज्या कळकळीच्या मागण्या आहे आणि आज प्रशासनचा जो दबदबा राज्यात ह्या गुन्हेगारी प्रवृत्ती वाढते आहे, आज महिला सुरक्षित नाही, मुली सुरक्षित नाही, तर ह्यासाठी आपण पाठपुराठा आपल्या माध्यमातून करावा हे आम्ही मुक्ताईनगर तालुका काँग्रेस कमिटीतर्फे आपणास विनंती करतो.
swarajyavartaसाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा, शेतकरी राजाचा, शेतकरी राजाचा.
साहेब, आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच दिवशी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय हर्षवर्धनजी सपकाळ साहेब व आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय प्रदीपदादा यांच्या सूचनेवरून जिल्ह्यात नव्हे तर पूर्ण राज्यात आजच्याच दिवशी एकाच दिवशी सर्व तहसील कार्यालयामध्ये आम्ही आज निवेदन देतो आहे. जे शेतकऱ्यांना ह्या शासनाने जे आमिष दाखवून कर्जमाफी देऊ, हमी भावात सोयाबीन असो, कपाशी असो खरेदी करू, त्याचप्रमाणे शेतमालाच्या वस्तूवरती जे रासायनिक खतं असतील, बी बियाणे असतील त्याच्यावरचं जीएसटी माफ करू, लाडक्या बहिणींना आमिष दाखवून त्यांनी लाडक्या बहिणींचं एक प्रकारे मतदान घेऊन आज त्यांना जे निकष लावत आहे त्या निकषामध्ये
पोलीस पाटील
त्यांना कमी कमी करत आज त्यांच्यावरती नियम.